हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? आणि हा ब्लॉग आहे माझा कालचा, म्हणजे गुरुपौर्णिमा आणि गुरुवारचा. सकाळी लवकर उठून जी काही कामं होती ती लवकर आटपून घेतली. मग घेतली मी पालक भाजी करण्यासाठी. मुलांना करायची होती पालक. पालक भाजीमध्ये मी टाकले थोडीशी मुगाची डाळ, पालक आणि थोडीशी शेंग. 5-6 मिनिटं मी ती उकळून मध्ये टाकायचा होता बटाटा. बटाट्याची साल काढली, स्वच्छ धुवून घेतला आणि मग तो तेलामध्ये फ्राय केला. भाजीमध्ये तो काढून टाकला. नंतर फोडणीसाठी तयारी केली. गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकलं, मोहरी, जिरे, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो. टोमॅटोमध्ये थोडंसं नमक टाकलं, बारीक करून घेतलं. मस्तपैकी अशी फोडणी तयार केली. टाकलं लाल तिखट, गरम मसाला. मसाले तळेपर्यंत हलवलं. तर तयार केलेली ग्रेव्ही त्याच्यामध्ये मी टाकली. मस्तपैकी अशी पालक भाजी तयार झाली. त्याच्यामध्ये तुम्ही गूळ पण थोडासा टाकू शकता जर आवडत असेल तर. नंतर कुकर घेतलं, कुकरमध्ये शेंगा घेतल्या, त्याच्यावर पाणी टाकलं, नमक टाकलं, स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या मारल्या आणि मस्तपैकी अशा शिजून ह्या शेंगा खूप छान लागतात. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. तर माहीत आहे घरात किती कामं असतात. नंतर घेतल्या मी पोळ्या टाकून. माझा स्वयंपाक इकडे तयार झाला होता. काल हा मला video टाकायला वेळ नाही भेटला, मी हा आज टाकत, कारण काल पौर्णिमा होती, मला जायचं होतं केंद्रामध्ये आरतीसाठी. नंतर तिथून आल्यावर करायची होती सत्यनारायण पूजा, गुरुवारची पूजा लक्ष्मीची. जर माझे video पाहिले ना तर मला इतकं खूप छान वाटतं. खरं तर मी एक नवीन युट्यूबर आहे. मी आमच्या सासूबाई निघालो होतो केंद्रामध्ये. वगैरे झाली, दर्शन घेतले आणि आलो घरी. इकडे माझी पूजा वगैरे मी चालू केली, सगळं काही व्यवस्थित मांडून घेतलं पूजेचं. सत्यनारायण पूजा अशा पद्धतीने केंद्रामध्ये सांगतात, तर तुम्ही एकदा नक्की पहा. फोटो ठेवला, तिथं गहू ठेवले, त्याच्यावरचं 3 पानं ठेवले आणि मग त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवले, 3 सुपाऱ्या ठेवल्या. मस्तपैकी कलश घेतला, हळदी कुंकू अक्षदा, त्याच्यात एक रुपया टाकून घेतला, फूल वाहिले, मग 5 पानं घेतले. याला आम्ही नागेलीचे अशी पानं म्हणतो. आंब्याचे असतील तर खूपच शुभ असतं. तरी पण मी एवढा video का शूट करू शकले नाही. सत्यनारायण पूजा ही तुम्ही पण वाचू शकता स्वतः. दर महिन्याला स्वतःच वाचते, ही पूजा करते, कारण माझ्याकडे एकच चौरंग होता, त्याच्यावर मला मांडायची होती लक्ष्मीची पूजा. मग मी सत्यनारायण पूजा ही पाटावरती मांडली, पण खूप छान दिसू लागली पूजा. घटामध्ये पाणी, त्याच्यावरती एक प्लेट, मग ठेवायची त्याच्यामध्ये तांदूळ, बाळकृष्णाची मूर्ती, शेजारी ठेवायचे एक नारळ. मग काय श्रद्धेने सत्यनारायण वाचायचा. प्रसादासाठी शिरा बनवला होता मी. खरं तर माझे 12 सबस्क्रायबर आहेत, तर तुम्ही पण मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करा. मला सांगा की माझे video तुम्हाला कसे बघायला आवडतील. मस्तपैकी पूजा केली, धूप दीपांचा वास असा दरवळत होता. मग इकडे केली मी लक्ष्मी पूजा. आमच्या इकडे लक्ष्मी पूजेला केळीचे खांब असतात. धन्यवाद.